सासूबाई, काहीही झाले तरी मी या लोकांना इथे जास्त दिवस सहन करू शकत नाही. मी रोज सकाळी लवकर उठून स्वयंपाक बनवते आणि घरातील कामे करते, म्हणून मी ह्यांची कामवाली बनणार नाही. म्हणून लवकरात लवकर तुम्ही या लोकांची व्यवस्था कुठे दुसऱ्या ठिकाणी करा, नाहीतर मी माझ्या आई वडिलांच्या घरी जाईन, असे म्हणत नंदिनी रागाने आपल्या खोलीत गेली. आपल्या सुनेचे असे बोलणे ऐकून सरिताताईंच्या डोळ्यात पाणी आले. कदाचित आपला मुलगा काहीतरी बोलेल, पण मोहितचे बोलणे ऐकून सरिताताई आणखीनच हैराण झाल्या. कारण मोहित म्हणाला, आई, माझ्याकडे काय बघतेस? नंदिनी योग्य तेच बोलत आहे. सुरुवातीपासूनच ती घरातील सर्व कामे एकटी सांभाळत आली आहे. त्यात अजून ह्या तीन लोकांचे ओझे, त्यांची सर्व कामे तिलाच करावी लागणार आहेत. नाही, माझं ऐक आणि काही दिवसात तिच्या सासरच्या लोकांबरोबर बोलणं कर, नाहीतर त्या लोकांची राहण्याची व्यवस्था कुठे दुसऱ्या ठिकाणी कर. आता सरिताताई आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकून हैराण झाल्या होत्या, कारण त्यांचा मुलगा सुद्धा सुनेचे बोलणे बोलत होता. त्याला सुद्धा आपल्या बहिणीचं दुःख समजत नव्हतं. मुलगा आणि सून दोघे आपापले मत सरिताताईंना सांगून निघून गेले, पण सरिताताई मात्र तिथेच आपले डोके पकडून बसल्या होत्या. तेवढ्यातच त्यांचा नवरा नरेशराव तिथे येतात आणि सरिताताईंच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतात, काय झाले सरिता, मुलगा आणि सून काय म्हणाले? अहो, आपल्याला ज्याची भीती होती तेच झाले. सुनेने स्पष्ट नकार दिला की ती आपल्या मुलीला या घरात राहू देणार नाही आणि मुलगाही तिचीच भाषा बोलत आहे. हे ऐकून नरेशराव सुद्धा चिंतेत पडले आणि सरिताताईंच्या शेजारी बसले. त्यांच्या मुलीचे भविष्य त्यांच्या डोळ्यासमोर दिसत होते. त्यांच्या मुलीसमोर तिचे पूर्ण आयुष्य पडले होते आणि देवाने तिच्या डोक्यावर जणू काही दुःखाचा डोंगर आणून ठेवला आहे. असे दुःख देवाने शत्रूला सुद्धा देऊ नये, असं रडतच सरिताताई म्हणाल्या. आता आपल्या मुलीचं काय होईल? त्यावर नरेशराव म्हणाले, काही होणार नाही सरिता, तू चिंता करू नकोस. मी आहे ना, मी नक्कीच काही ना काही करेन. तू टेन्शन घेऊ नकोस. नाहीतर असे व्हायला नको की मुलीचं टेन्शन घेऊन घेऊन तूच आजारी पडशील. अगं, आपणच कमजोर पडलो तर आपल्या मुलीला कोण सांभाळेल? सरिताताई आणि नरेश रावांची मुलगी संजनाचे लग्न होऊन 10 वर्ष झाले होते. 10 वर्षामध्ये संजनाला 2 मुली झाल्या होत्या. परंतु अचानक एक दिवस संजनाच्या नवऱ्याचा अपघाती मृत्यू झाला आणि संजनाच्या सासूने तिला कम नशिबी समजून घरातून बाहेर काढले होते. नरेश रावांनी संजनाच्या सासरच्या लोकांबरोबर बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांना समजावले की मुलीचे पूर्ण आयुष्य तिच्या समोर उभे आहे. अशातच तिच्या 2 लहान मुली आहेत, त्यामुळे त्या तिघींनाही तुम्ही तुमच्याच घरी आधार द्यावा. परंतु तिच्या सासरच्या लोकांनी तिला आपल्या घरात ठेवण्यासाठी नकार दिला. त्या लोकांचे स्पष्ट म्हणणे होते की जे काही घ्यायचं असेल ते तुम्ही घेऊन जा, परंतु या कम नशिबी मुलीला आम्ही आमच्या घरामध्ये जागा देणार नाही.
मुलीवर एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळल्यानंतर नरेशराव आणि सरिताताई अगोदरच तुटून गेल्या होत्या. त्यामुळे त्यांची हिंमत झाली नाही की कोर्ट कचेरीच्या चक्करमध्ये पडावे, म्हणून ते दोघेही गपचूप आपल्या मुलीला घेऊन घरी आले. त्यांना असे वाटले होते की आपला एकच मुलगा आहे आणि एवढं मोठं घर आहे, त्यामुळे आपली मुलगी आरामात त्याच घरामध्ये राहून आयुष्य काढेल. परंतु घरी आल्याबरोबर त्यांच्या सुनेने रंग दाखवायला सुरुवात केली. सोबतच त्यांच्या मुलाला सुद्धा आपल्या बहिणीचे ओझे वाटू लागले. जी बहीण वर्षानुवर्ष त्याच्या हातावर राखी बांधत होती आणि आपल्या रक्षणाची जबाबदारी आपल्या भावाच्या हाती देत होती, पण आज जेव्हा भावावर खरंच बहिणीचे रक्षण करण्याची जबाबदारी आली तेव्हा मोहितने आपल्या बहिणीला ओझे समजून तिची जबाबदारी उचलण्यास नकार दिला. तेव्हा सरिताताई सोबतच नरेश रावांच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू आले. त्यांना आता आपली मुलगी संजनाच्या भविष्याची चिंता होती. हळूहळू दिवस निघून जात होते. संजना एका रूममध्ये एखाद्या प्रेताप्रमाणे पडून होती. तिला स्वतःची शुद्ध नव्हती, तर ती आपल्या मुलीचा काय विचार करणार होती? सरिताताई सकाळी लवकर उठून तिच्या दोन्ही मुलींचा सांभाळ करत असायच्या. पूर्ण दिवस त्यांची आंघोळ करण्यापासून, त्यांना खेळवण्यापासून त्यांची सर्व जबाबदारी आता सरिताताईंनी स्वतःवर घेतली होती. कारण त्यांची सून नंदिनीला मुलीवरून काही बोलण्याची संधी मिळायला नको आणि जेवढं शक्य होईल तेवढा जास्तीत जास्त वेळ सरिताताई किचनमध्ये जाऊन आपल्या सुनेला मदत करत असायच्या. कारण त्यांना असे वाटत होते की आपल्या सुनेच्या मनात असा विचार यायला नको की आपली मुलगी आणि तिच्या मुलींमुळे तिचं काम वाढत आहे. एवढं सर्व करून सुद्धा नंदिनीचे तोंड नेहमी वाकडे असायचे. ती नेहमी छोट्या छोट्या गोष्टींवरून सरिताताईंबरोबर वाद घालत असायची. हळूहळू एक महिना निघून गेला. तेव्हा एक दिवस नंदिनी सरिताताईंना म्हणाली, आई, तुम्ही कधीपर्यंत हिला असे बोलून जेवायला घालणार आहात? त्यांना सुद्धा काहीतरी काम करायला सांगा. असे बसून कधी दुःख कमी होत नाही. घरातील कामामध्ये मदत केली तर मन सुद्धा रमेल आणि कामामध्ये माझी मदत होईल. असेच दुःख धरून सासरी सुद्धा बसून राहिली असेल, म्हणून सासरच्या लोकांनी इकडे पाठवून दिली असेल. तुम्ही तिची आई आहात म्हणून सहन करत आहात, पण मी नाही सहन करणार. आपल्या मुलीविषयी असे बोलणे ऐकल्यानंतर सरिताताई म्हणाल्या, सुनबाई, बोलताना थोडी तरी लाज बाळग. माझ्या मुलीवर एवढं मोठं संकट कोसळलं आहे आणि तुला आता कामाची पडली आहे. काम तर मी करते आहे ना. मी तुला कोणत्या कामामध्ये मदत करत नाही? तुझ्याकडून होत नसेल तर तू सोडून दे, मी एकटी घरातील सर्व कामं करेन. पण खबरदार जर माझ्या मुलीविषयी काही बोलशील तर. अरे वा आई, मुलगी आल्याबरोबर तुमच्यात तर खूप ताकद आली आहे. या अगोदर तुम्हाला एक ग्लास पाणी घेण्यासाठी सुद्धा खूप पडत होते. सुनबाई एवढ्या खालच्या थराला जाऊन बोलू लागल्यावर सरिताताई काय बोलणार होत्या? त्यापेक्षा त्यांनी शांतच राहणे पसंत केले.
परंतु सरिताताईंच्या अशा शांत राहण्याचा फायदा सतत नंदिनी उचलत होती. आता तर प्रत्येक दिवशी नंदिनी घरामध्ये वाद घालत होती. तिच्या मनामध्ये फक्त एकच भीती होती की पूर्ण आयुष्य आता संजना आणि तिच्या मुली इथेच राहतील, त्यामुळे एवढ्या लोकांचे ओझे आता आपल्यालाच उचलावे लागेल. म्हणून नंदिनी काहीही करून संजनाला तिच्या मुलींसह घरातून बाहेर काढण्याच्या मागे लागली होती. म्हणून ती मुद्दामून छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद घालत होती. हे सर्व जाणून घेतल्यानंतर संजना ते घर सोडून गेली सुद्धा असती, परंतु सरिताताईंनी तिला स्वतःची शपथ घातली होती. असे नव्हते की संजना नंदिनीचे बोलणे ऐकत नव्हती, ती तर तिचे सर्व बोलणं ऐकत होती आणि तिचे सर्व बोलणे तिला नीट समजत सुद्धा होते. परंतु बिचारी एवढी मजबूर झाली होती की जाणार तरी ती कुठे होती आणि आता तिच्या मुली शाळेत जाणार होत्या. एवढ्या मोठ्या झाल्यामुळे त्यांच्या शिक्षणाचा खर्च सुद्धा वाढणार होता. नरेश रावांची पेन्शन येत होती, त्यामध्ये ते घर खर्च आणि औषधं आणि सरिताताईंची औषधं एवढा सर्व खर्च भागवत होते. आता संजनांच्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च स्वतः नरेशराव करणार होते. पण ते मोहितला म्हणाले, मोहित, जिथे तुझा मुलगा शिकतो तिथेच संजनाच्या मुलींना सुद्धा शिकण्यासाठी ऍडमिशन करून दे. सर्व मुलं एकाच शाळेत शिकली तर आम्हाला सुद्धा त्यांना घेऊन जाण्यासाठी आणण्यासाठी बरं पडेल. त्यावर मोहित म्हणाला, बाबा तुम्ही हे काय बोलत आहात? तुम्हाला माहित आहे का माझ्या मुलाची फी किती भरावी लागते? पूर्ण 8,000 रुपये महिन्याला त्याची फी आहे आणि तुम्हाला वाटते की संजनाच्या 2 मुलींचे मी तिथे ऍडमिशन घेऊ? अहो बाबा, असे केले ना तर माझा पूर्ण पगार संपून जाईल. मला एवढा शौक नाही आहे की माझे पूर्ण पैसे मी बर्बाद करू. तेव्हा नरेशराव म्हणाले, अरे बाळा, तू काय बोलत आहेस? ती तुझी बहीण आहे, या घरची मुलगी आहे. ती या घरची मुलगी नाही, ती तुमची मुलगी आहे, असे मध्येच नंदिनी म्हणाली. त्यामुळे त्यांच्या मुलींना तुम्हीच शिकवा. तुमची पेन्शन येते ना, त्या पेन्शनच्या पैशामध्ये तुमचा जेवढा बजेट बसेल त्याप्रमाणे त्यांना एखाद्या शाळेत पाठवा. मी माझ्या मुलाच्या शाळेमध्ये त्यांच्या 2 मुलींचे ऍडमिशन करून माझ्या मुलाचे शिक्षण बर्बाद करणार नाही. जा मोहित, तुला ऑफिसला जाण्यासाठी उशीर होत आहे. यांचे तर रोजचेच काही ना काही चालू असते. नंदिनीने ऑर्डर सोडल्याबरोबर मोहित गपचूप ऑफिससाठी निघून गेला. परंतु त्याने एकदा सुद्धा नरेश रावांच्या चेहऱ्यावर असणाऱ्या दुःखाकडे पाहिले नाही. मोहित गेल्यानंतर नंदिनी सुद्धा तोंड वाकडं करत आपल्या रूममध्ये निघून गेली. पाठीमागे उभ्या असणाऱ्या सरिताताई सर्व काही पाहत होत्या. आपल्या नवऱ्याची एवढी बेइज्जती पाहून त्या रडू लागल्या. तेव्हा नरेश रावांनी सरिताताईंना शांत केले आणि म्हणाल्या, सरिता, तू का रडतेस? हे बघ, तू अशीच सारखी रडत राहिलीस तर मी तुटून जाईल. सुनबाई योग्य तेच बोलली आहे. मला पेन्शन येते ना, त्या पेन्शनच्या पैशामध्ये मी माझ्या मुलीचा खर्च आरामात उचलू शकतो आणि तू चिंता करू नकोस. अजूनही माझ्या हाडांमध्ये ताकद आहे. मी कुठे ना कुठेतरी छोटे मोठे काम करून अजून सुद्धा थोडीफार पैसे कमवू शकतो.
आपल्या आईबाबांचे बोलणे संजनाने सुद्धा ऐकले होते. सोबतच आपल्या दादा वहिनीचे वागणे सुद्धा तिने तिच्या डोळ्यांनी पाहिले होते. त्यामुळे ती समजून गेली होती की लग्नानंतर मुलींचे ना माहेर राहते ना सासर. ती सर्वांची असून सुद्धा कोणाचीच नसते. तिने एकदा आपल्या मुलीकडे पाहिले तेव्हा आपल्या मनातील दुःख विसरून तिच्या डोळ्यासमोर आपल्या मुलीचं भविष्य येऊ लागले. म्हणून तिने आपल्या मुलीसाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तिने घराबाहेर पाऊल टाकण्याचा निर्णय घेतला. तिने आता मनाशी पक्के ठरवले होते की मुलांच्या भविष्यासाठी आपल्याला स्वतःला सांभाळावे लागेल. असा विचार करत संजना आपल्या आईला म्हणाली, आई, तू का चिंता करतेस? तू परेशान होऊ नकोस. माझा नवरा मेला आहे, परंतु मी जिवंत आहे ना. मी माझ्या मुलींचं भविष्य असंच बर्बाद होऊ देणार नाही. मी आजच बाहेर जाऊन पाहते की कुठल्या शाळेत मला शिकवण्याचे काम मिळते आहे का. जर ते काम मिळाले नाही तर मी दुसऱ्या कुठेतरी छोटी मोठी नोकरी करेन, परंतु माझ्या मुलींना मी अनाथ असल्यासारखे आयुष्य जगू देणार नाही. एवढं बोलून संजना जोरजोरात रडू लागली. आपल्या मुलीचे असे बोलणे ऐकून ननेश रावांना खूपच वाईट वाटले. ते लगेचच म्हणाले, नाही बाळा, मी असताना तू नोकरी का करशील? तुझा नवरा नसला म्हणून काय झाले, तुझा बाप तर आहे ना. एवढं बोलून त्यांनी संजनाला मिठी मारली. आज पहिल्यांदाच बाप आणि मुलगी मिठी मारून खूप रडले होते. पुढच्याच दिवशी संजनाने नोकरी शोधण्यास सुरुवात केली. तेव्हा तिला एका स्कूलमध्ये टीचरची नोकरी मिळाली. त्यामुळे आता ती स्कूलमध्ये मुलांना शिकवण्यासाठी जाऊ लागली. काही दिवस असेच खूप चांगले गेले, परंतु एक दिवस नंदिनीला अचानकपणे काय झाले कुणास ठाऊक, ती जोरजोरात ओरडू लागली आणि सर्वांना सांगू लागली की या घरात मी तुम्हा सर्वांची नोकर आहे का? त्यामुळे तुम्ही सर्वजण रुबाबात सकाळी उठून कामासाठी घराबाहेर पडता. मी एकटी घरात राहून सर्वांची मुले सांभाळत राहू का? त्या बदल्यात मला कोणी पगार देतं का? यापुढे मी कोणाचंही मूल सांभाळणार नाही आणि कोणत्याही मुलाला डब्बा देणार नाही. एवढी ताकद नाहीये माझ्यामध्ये. ज्यांना करायचं आहे त्यांनी स्वतःची कामे स्वतः करा. असे जोर जोरात ओरडत ती सतत संजनाला ऐकवण्याचा प्रयत्न करत होती. आपल्या वहिनीचे असे बोलणं ऐकल्याबरोबर संजना रडू लागली आणि म्हणाली, बाबा, वहिनी बरोबर बोलत आहे. कधीपर्यंत ती एकटी आम्हा सर्वांचं ओझं उचलेल? मी एक काम करते, मी आमच्यासाठी एक छोटंसं घर भाड्याने घेते. माझ्यामुळे तुमच्या घरामध्ये वाद होत आहेत आणि आईकडे बघा, माझ्यामुळे तिला ह्या वयामध्ये किती कामं करावी लागत आहेत. मी अजून स्वतःला सांभाळलेले नाही आणि त्यात रोज घरामध्ये वाद चालू आहेत. आई बिचारी किती सहन करते. आता मला ह्या सर्व गोष्टी सहन होत नाहीत, त्यामुळे तुम्ही मला एकटीला सोडून द्या. अगोदरच मला एवढी मोठी ठोकर लागली आहे, आता मी दगड झाली आहे. तुम्ही माझा जास्त विचार करू नका. मी आता स्वतःला सांभाळेल आणि स्वतःच माझ्या मुलींचा सांभाळ करेल.
एवढं बोलून संजना जोर जोरात रडू लागली. आपल्या मुलीचे असे बोलणे ऐकल्यानंतर नरेश रावांचे काळीज जणू काही फाटले होते. तेव्हा त्यांना एवढा राग आला की त्या रागातच ते आपल्या सुनेकडे गेले आणि रागातच तिला म्हणाले, खबरदार सुनबाई, यापुढे तू माझ्या मुलीला एक शब्द जरी बोललीस तर याद राख, तू माझ्या मुलीला बोलणारी कोण आहेस? तेवढ्यात मोहित मध्ये आला आणि म्हणाला, बाबा तुम्ही काय बोलत आहात? आपल्या सुनेबरोबर असे कोणी बोलतं का? अरे मोहित, ही सून आहे तर तिने सुनेप्रमाणे राहावे. संजना या घरची मुलगी आहे, ती माझी मुलगी आहे. हिला कोणी अधिकार दिला तिला असे बोलण्याचा? तुम्ही दोघे कोणत्या घराविषयी बोलत आहात आणि कोणत्या खर्चाविषयी बोलत आहात? कोणाचा खर्च तुम्ही आजपर्यंत उचलला आहात का? आजपर्यंत तुम्ही स्वतःचा खर्च उचलू शकला नाहीत तर तुम्ही माझ्या मुलीचा खर्च काय उचलू शकाल? एक काम करा, तुम्हाला या घरात खूप त्रास होत आहे ना, आणि सुनबाई तुला तुझ्या आईकडे जायचं आहे ना तर जा, निघून जा या माझ्या घरातून. तेव्हा मोहित रागातच म्हणाला, बाबा तुम्ही काय बोलत आहात? नंदिनी तुमची सून आहे, माझी बायको आहे, ती या घरातून का जाईल? हे माझं घर आहे. अरे बाळा, हे तुझं घर आहे तसेच संजनाचे सुद्धा घर आहे. जे दुःख आणि त्रास सहन करून तुझ्या आईने तुला जन्म दिला आहे ना, तेवढंच दुःख आणि त्रास सहन करून संजनाला सुद्धा जन्म दिला आहे. तू आमचा मुलगा आहेस तर ती आमची मुलगी आहे, त्यामुळे तिचा सुद्धा या घरावर तेवढाच अधिकार आहे जेवढा तुझा आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, हे घर तुझ्या नावावर नाही आहे. जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत हे घर, ही प्रॉपर्टी तुझी नाही आहे. ज्या ज्या लोकांना या घरामध्ये त्रास होत आहे त्या लोकांनी हे घर सोडून जावे. हे माझं घर आहे, त्यामुळे माझी मर्जी, मी या घरामध्ये कोणाला ठेवायचे आणि कोणाला नाही. आज आपल्या बाबांचे पहिल्यांदाच एवढं रुद्र रूप पाहून मोहित शांत झाला होता, तर नंदिनी सुद्धा घाबरली होती. परंतु तरी सुद्धा ती म्हणाली, बाबा तुम्ही हे काय बोलत आहात? तुमच्या घरावर तुमच्या मुलाचा अधिकार असणार नाही तर कुणाचा असणार? त्यावर नरेशराव म्हणाले, सुनबाई तू अगदी बरोबर बोलत आहेस. तुला ते सर्व काही माहित आहे, खास करून हक्काविषयी तुला जास्त माहित आहे. त्यामुळे तुला ही गोष्ट तर नक्कीच माहित असेल की आजकाल मुलींना सुद्धा बरोबरीचा अधिकार आहे. मुली सुद्धा बरोबरीच्या हिस्सेदार असतात. त्यामुळे जेवढं घर मोहितचं आहे तेवढंच घर संजनाचे सुद्धा आहे. त्यामुळे खबरदार, यापुढे जर माझ्या मुलीच्या विरोधात एक जरी वाईट शब्द उच्चारलास तर हे घर तुला सोडून जावे लागेल. आणि अजून एक, काहीही झाले तरी संजना इथेच राहील, ह्याच घरात राहील आणि पूर्ण अधिकाराने राहील. आणि अजून एक आणि शेवटचे, जर तुम्ही लोकांनी अजून त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी माझी सर्व प्रॉपर्टी माझ्या मुलीच्या नावावर करेन. नरेश रावांचे असे बोलणे ऐकल्याबरोबर नंदिनी अगदी हळू आवाजात म्हणाली, बाबा या प्रॉपर्टी नावावर करण्याची गोष्ट आलीच कुठे? नंदिनी आता मनातून घाबरली होती की नरेश रावांना जर खरंच आता जास्त राग आला तर ते आपली सर्व प्रॉपर्टी संजनाच्या नावावर करतील.
असे झाले तर सर्व प्रॉपर्टी आपल्या हातातून निघून जाईल. म्हणून चालाक नंदिनीने आपले डोके चालवले आणि लगेच आपल्या बोलण्यात गोडवा आणत म्हणाली, बाबा, ताईंना या घरात राहायचं असेल तर राहू द्या, आम्हाला काहीच अडचण नाही आहे. तुम्ही अगदी योग्य बोलत आहात. जेवढा मुलाचा अधिकार आहे तेवढाच मुलीचा सुद्धा अधिकार असतो. परंतु मला नाही वाटत की ताई इथे कधी त्यांचा हक्क घेतील. बाकी जोपर्यंत त्यांना राहायचं असेल किंवा पूर्ण आयुष्य राहायचं असेल तर त्या राहू शकतात. पण तुम्ही प्रॉपर्टी नावावर करण्याविषयी काही विचार करू नका. ताईंना जोपर्यंत इथं राहायचं आहे तोपर्यंत त्या आरामात राहू शकतात. कारण ताईंच्या दोन्ही मुली मोठ्या झाल्यानंतर लग्न करून त्यांच्या सासरी जातील. मग एकट्याच ताई राहतील. त्यांचं मन झालं तर ते आपल्या मुलीकडे जातील, नाही तर इथे राहतील. नंदिनीने आपला स्वार्थ साधण्यासाठी तिच्या बोलण्यात गोडी आणली होती. परंतु नरेश रावांनी जेव्हा तिचे असे बोलणे ऐकले तेव्हा सुटकेचा निश्वास टाकला. कारण ते आपल्या मुलाला आणि सुनेला कधीच घराबाहेर काढणार नव्हते. त्यांना फक्त नंदिनीला घाबरवायचे होते. पण त्यांनी मारलेला बाण अगदी निशाणावर लागला होता. कारण नरेश रावांना असेच वाटत होते की पूर्ण कुटुंब एकत्र राहून मोठ्या आनंदाने राहायला हवे. नरेश रावांना आता ह्या गोष्टीचा आनंद होता की आपल्या सुनेच्या मनात कोणत्या तरी गोष्टीची भीती आहे. त्यामुळे आता आपण आपल्या उर्वरित आयुष्य अगदी शांततेत जगू शकू. ते म्हणतात ना, जेव्हा सरळ बोटाने तूप निघत नाही तेव्हा बोट थोडं वाकडं करावं लागतं. हीच परिस्थिती नंदिनीची होती. जेव्हा ते प्रेमाने बोलत होते तेव्हा ती ऐकतही नव्हती. ती लगेच तांडव करत होती. पण जेव्हा नरेश रावांनी आपले खरे रूप दाखवले आणि आपला निर्णय ऐकवला तेव्हा मात्र नंदिनी अगदी सुतासारखी सरळ झाली. जी संजनाला आपल्या डोळ्यासमोर पाहू शकत नव्हती त्या संजनाला ती आता आयुष्यभर सोबत ठेवण्यासाठी तयार झाली होती. शेवटी जे झाले ते झाले, परंतु संजनाला ते घर तर सोडावे लागणार नव्हते. ती आता आपल्याच आईबाबांसोबत राहणार होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर का ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.